आपण काय शिकत होतो? नवीन टायटॅनिक जहाज जो आहे तो कशा पद्धतीने बुडलेला आहे ते आपल्याला बघायचं होतं. हां, काय होतं टायटॅनिकमध्ये इतकं की ते बुडलं? इतकं महाकाय जहाज जे होतं, इतकं मोठं जहाज टायटॅनिक जे होतं ते कसं काय बुडलं, काय झालं होतं त्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायच्या आहेत. आता आपण बघूया टायटॅनिक अशा पद्धतीने काढून बघूया. त्या अशा पद्धतीने टायटॅनिक जहाज होतं. टायटॅनिक जहाज जे आहे 19व्या शतकातील सगळ्यात महाकाय जहाज होतं. 19वं शतक जे आहे त्यातील सगळ्यात महाकाय जहाज म्हणून टायटॅनिकला ओळखलं जात होतं. आणि त्या हे जे काही टायटॅनिक होतं त्यामध्ये काय झालं होतं की 19व्या शतकामध्ये, 20व्या शतकामध्ये साधारणतः त्यामध्ये की दोन देश होते, एक होता जर्मनी आणि एक होता इंग्लंड. या दोन्हीही देशामध्ये मोठ्या मोठ्या व्यापारासाठी मोठमोठी जहाजं बनवण्यासाठी त्यांच्यामध्ये संघर्ष चालू होता. कोणत्या दोन देशामध्ये? इंग्लंड आणि जर्मनीमध्ये. व्यापार करण्यासाठी कशाची आवश्यकता होती त्यावेळेस? जहाजाची आवश्यकता होती. मग हे जहाज बनवण्यासाठी, सगळ्यात मोठं जहाज बनवण्यासाठी ह्या दोन देशात, जर्मनी आणि इंग्लंड ह्या दोन देशामध्ये अशा पद्धतीचा संघर्ष जो आहे तो या ठिकाणी चालू होता. मग ह्यामध्ये एक देश आहे आपला इंग्लंड, UK जो आहे त्याने टायटॅनिक जहाजाची निर्मिती करण्यासाठी एक कंपनी आहे, कंपनीचं नाव आहे White Star Line company. White Star Line company जी आहे ही एक कंपनी आहे, हिला हजारो कोटीचं कर्ज जे आहे ते या ठिकाणी देण्यात आलं. टायटॅनिक जहाजाची किंमत खूप जास्त होती आणि त्यावेळेला 1909ला हे झालं होतं. 1909ला टायटॅनिक जहाजाची किंवा जहाज जे बनवण्याचं टेंडर जे आहे म्हणतो आपण त्याला, ते व्हाईट स्टार लाईन कंपनी जी आहे, व्हाईट स्टार लाईन कंपनी जी आहे हिला इंग्लंडने सांगितलं की तुम्ही असं एक जहाज बनवून द्या आम्हाला जे की जगामध्ये सगळ्यात मोठं जहाज असेल. आणि हे काम दिलं व्हाईट स्टार लाईन कंपनीला 1909 साली. आणि ह्यासाठी हजारो कोटीचं कर्ज जे आहे, लोन जे आहे ते ह्याला देण्यात आलेलं आहे. आणि जेवढं आता हे जहाज बनवून झाले 3 वर्ष लागले ह्या जहाजाला. 1912ला हे जहाज जे आहे ते कम्प्लिटली बनवून झालेलं होतं. 1912 साली हे जहाज जे आहे ते आपलं कम्प्लिटली ह्या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येतं बनवून. मग जहाज कम्प्लिटली बनवलं गेलं, व्यवस्थित बनवण्यात आलं. इतकं महाकाय जहाज होतं हे टायटॅनिक जहाज, जे 20व्या शतकामध्ये सगळ्यात महाकाय जहाज म्हणून ह्याला ओळखलं जात होतं. आता 21वं शतक चालू आहे आपलं, हां, त्यामुळं हे मागच्या शतकातलं 1912ची गोष्ट. 1912 साली हे जहाज टायटॅनिक जहाज बनवून झालं. या जहाजामध्ये इतका पैसा खर्च करण्यात आला होता, जेवढं हे जहाज बाहेरच्या बाजूने, आउटसाईडने, बाहेरच्या बाजूने जेवढं चांगलं जहाज दिसतं त्याच्या 10 पट चांगलं ते आतून दिसत होतं. म्हणजे सगळ्या सुविधा होत्या आतमध्ये.
आज पण अशा हे 19व्या शतकातील मोठं जहाज आहे. आज ह्याच्यापेक्षा चांगली जहाज आपल्या देशाकडे आहेत किंवा अन्य देशांकडे पण आहेत, पण 19व्या शतकात, 20व्या शतकातलं सगळ्यात महाकाय जहाज आणि जेवढं सगळ्यात चांगलं जहाज, दिसायला पण तेवढंच चांगलं, आतल्या बाजूने सगळ्या गोष्टी होत्या आतमध्ये. आतमध्ये त्यामध्ये स्विमिंग पूल असेल, थिएटर असेल, थिएटर पिक्चर बघायला पण आतमध्ये जागा होती. हां, सगळ्या गोष्टी आतमध्ये होत्या. हे हॉटेल होते, मॉल्स होते ह्या जहाजामध्ये आतमध्ये. अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या त्या टायटॅनिकमध्ये होत्या. आज पण बघा जहाजामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. स्विमिंग पूल असतं त्या ठिकाणी, त्यासोबत मॉल्स असतात मोठमोठे, त्यासोबत आणखी म्हटलं तर मॉल्स असतात, थिएटर असतं, जे आपण ज्या ठिकाणी जाऊन वेगवेगळे चित्रपट जे आहेत ते बघता येतात. थिएटर पण असतं जहाजामध्ये. अशा वेगवेगळ्या गोष्टी त्यावेळेसही त्या ठिकाणी हॉटेल होतं त्या टायटॅनिकमध्ये. अशा वेगवेगळ्या गोष्टींनी हे सुसज्ज असं जहाज जे आहे ते 1912ला बनवून दिलं ताब्यात, कोणाच्या? UKच्या, इंग्लंडच्या ताब्यात हे दिलं. मग 1912 साली हा आणि सांगितलं की हा जो काही इंग्लंडचा भाग आहे इथून हे जहाज निघेल आणि USAचा जो काही हा जो काही भाग असेल ह्या USA कडे जाईल, UK पासून USA अशा पद्धतीने हे जहाज जे आहे हे जाईल. आणि हे एक प्रवासी जहाज होतं, म्हणजे ह्यामध्ये कोणताही माल नव्हता, यामध्ये केवळ माणसांची वाहतूक जी आहे ते या टायटॅनिकमधून केली जात होती. मग 1912 साली बनवून झालेलं होतं. त्यानंतर ना 10 एप्रिल 1912ला, 10 एप्रिल 1912ला हे जहाज UKतून निघालं. आपल्या पहिल्याच प्रवासामध्ये हे जहाज जे आहे ते 10 एप्रिल 1912 साली आपल्या पहिल्या प्रवासासाठी UKतून USA कडे निघालं होतं. आणि ह्यांना आणि त्या ठिकाणी ह्यांचा एक कॅप्टन होता. ह्या जो काही टायटॅनिकचा जो काही कॅप्टन होता तो होता जॉन स्मिथ. जॉन स्मिथने हा जॉन स्मिथ जो आहे तो खूप म्हणजे जुना कॅप्टन होता किंवा अनुभवी कॅप्टन होता हा जॉन स्मिथ. त्याच्याकडे हे जहाज देण्यात आलं होतं. आणि असं असताना देखील काय झालं की आणि तो थोडक्यात रिटायरमेंटला आलेला होता, म्हणजे इतका त्याला अनुभव होता की आधी त्याने अनेक जहाजं चालवलेली होती, रिटायरमेंटला आलेला होता तो त्यावेळेला आणि खूप अनुभव देखील त्यांच्याकडे त्यावेळेस होता. पण 1912 साली 10 एप्रिल 1912ला ज्यावेळेस ते जहाज USA कडे निघालं त्यावेळेस त्यांना एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, जवळजवळ 6 वेळा चेतावणी देण्यात आलेली होती की तुम्ही जे काही ह्या जे काही अटलांटिक ओशनमधून जे काही जहाज जात आहे ह्या USAच्या बाजूला ह्या ठिकाणी थंडीचा जो काही दिवस असतात किंवा ह्या ठिकाणी काही वेळेला बर्फ जमा होतो, समुद्रामध्ये आपोआपच बर्फ जो आहे तो या ठिकाणी जमा होतो, तर जाताना व्यवस्थित काळजी घ्यावी आणि अशा पद्धतीने चेतावण्या ज्या आहेत ती ह्या ठिकाणी जहाजाला देण्यात आलेल्या होत्या. पण हा जो काही होता जॉन स्मिथ यांनी हे चेतावणीकडे दुर्लक्ष केलं आणि हे जहाज जे आहे ते USA कडे ह्या मार्गाने निघालेलं होतं. मग संध्याकाळी हे जहाज निघालं होतं, प्रवास त्याचा व्यवस्थित चालू होता आणि त्यावेळेला 14 एप्रिल 14 एप्रिल 1962 साली काय झालं, त्याच वेळेला 14 एप्रिल 1962 साली काय झालं की हे जहाज आपल्या USA कडे निघालेलं असताना 14 एप्रिलच्या दिवशी त्यांना अचानकपणे त्यावेळेस एक, आज जसं म्हणतो आपण, आज आपल्याकडे असेल किंवा अन्य देशाकडे आहे, एक रडार नावाची टेक्निक असते, ती टेक्निक जहाजामध्ये आहे. त्यामुळे काय होतं की भविष्य पुढचं जे आहे जवळपास 25-30 किलोमीटरच्या पुढचं किंवा काही काही वेळेस ह्याची कॅपॅसिटी 100-150 किलोमीटरची असते. 100-150 किलोमीटरच्या पुढचं जे आहे हे जहाजाला समजतं पुढं काय आहे काय नाही. पण ही रडार नावाची जी काही टेक्निक होती त्यावेळेस नव्हती जगामध्ये. त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे असं दुर्बिणीतून पाहावं लागत असेल, दुर्बिणीतून पाहिलं जायचं सगळं पुढं काय आहे. आणि दुर्बीण काय एवढी मोठी नसते आहे, हां, जेवढं ही टेक्निक आज फास्ट आहे आपली, त्यावेळेस दुर्बिणीतून एक किलोमीटर 1.5 किलोमीटरचा भाग जो आहे तो दिसायचा. मग हे जहाज निघालेलं असताना पुढं 14 एप्रिल 1962ला जहाजाच्या पुढं एक असा काळ्या कलरचा एक असा डोंगर जो आहे तो दिसू लागला. काळ्या कलरचा डोंगर जो आहे तो अशा पद्धतीने दिसू लागला. आता माहिती ना, जहाजाच्या वरच्या बाजूला दोघं जण थांबलेले असतात आणि दोघं तिघं असतात, ते बघत असतात दुर्बिणीतून ते किती लांब आहे, काय पुढे आहे किंवा काय नाही आहे. आणि त्यांना दिसलं जहाजाच्या वरच्या बाजूतील पुढं काय ते काळ्या कलरचा असं डोंगर सारखा जो काही भाग आहे तो ह्या ठिकाणी दिसला. मग त्यांना लक्षात आलं की आपल्याला जे काही चेतावणी आलेली आहे की ह्या ठिकाणी ह्या समुद्रामध्ये बर्फ बनतो आणि अशाच पद्धतीचा बर्फ जो आहे तो ह्या ठिकाणी बनलेला असेल. आणि हे त्यांना माहिती आहे, बर्फाचं एक वैशिष्ट्य असतं, जेवढा बर्फ पाण्याच्या वरच्या बाजूला दिसतो ना तर त्या 10 पट तो खाली असतो. म्हणजे तुम्ही बघा की ह्या ज्या आपल्या फ्रीजमधला बर्फाचा तुकडा घ्यायचा, तो बॉक्स घ्यायचा, अशा पद्धतीचा असतो. फ्रीजमध्ये बर्फ जो असतो तो असा क्यूब असतो ना, हा, मग ह्या पाण्यात टाकायचा, पाणी एवढं येतं म्हणजे पाण्याच्या वरच्या बाजूला एवढाच भाग जो आहे तो दिसून येतो आणि हा भाग जो असतो तो पाण्याच्या खाली असतो. म्हणजे जेवढा बर्फाचा भाग वरच्या बाजूला आहे त्याच्या 10 पट खाली असतो पाण्याच्या. म्हणजे हा डोंगर जर तुम्हाला एवढा मोठा दिसत असेल तर खाली किती असेल, म्हणजे खालची बाजू पण मोठी असते आणि त्याच्या म्हणजे वरती जेवढे दिसतं त्याच्या 10 पट खाली दिसतं तुम्हाला ते किंवा त्याचं अस्तित्व असतं त्या ठिकाणी. मग ह्यांना ज्यावेळेस कळालं की पुढे ते तो बर्फाचा तुकडा जो आहे किंवा बर्फाचा डोंगर जो आहे तो बनलेला आहे, तर ह्यांनी लगेचच कॅप्टनला तशी सूचना दिली की जॉन स्मिथला की पुढे अशा अशा पद्धतीची समस्या किंवा अडचण आलेली आहे, जहाज वळवावं लागेल. जहाज अगदी जवळ गेलं होतं आणि अचानक जहाज हे वळवण्यात आलं. आता जहाज आहे ते एकदम वळत नसतं जहाज, इथे गाडी वळवायला खूप अवघड जातं, जहाज वळवायचं आपल्याला लांबच्या लांब. जहाज इथं डोंगर आहे, जहाज आलं होतं, जहाज अचानक वळवलं गेलं आणि पुढची बाजू सेफ गेली, पण मागचा जो काही भाग होता जहाजाचा, हा जो काही मागचा भाग होता ह्या ठिकाणी तो डोंगर जो तो धडकला आणि डोंगर धडकल्यामुळे ह्या जहाज जो आहे तो अचानकपणे थांबवण्यात आलं समुद्रामध्ये. आणि बघितलं तर त्या खालची जी काही बाजू होती हे ती ह्या ठिकाणी संपूर्ण डॅमेज झाली आणि ह्या इथून पाणी जे आहे ते जहाजामध्ये येऊ लागलं, पाणी जे आहे ते जहाजामध्ये येऊ लागलं त्यामुळं, आणि जहाज हळूहळू बुडायला लागलं. आता जहाज काय असं पाणी घुसलं की एकदम बुडत नसतं. हां, जहाजाला बुडण्यासाठी जवळपास 5 ते 7 तास लागतात, 7-8 तास लागतात त्याला. मग हे जहाज बुडत असताना मग यांना एक ह्या ठिकाणी काय होतं की जहाज तर आता बुडायला लागलं. मग कॅप्टन स्मिथला माहिती होतं की ह्या जहाजामध्ये हे जहाज किती किलोमीटर ताशी पळत होतं, 47 किलोमीटर ताशी इतका वेग जो आहे ह्या जहाजाचा त्यावेळेला होता, जो त्यावेळेस त्या मानाने खूप जास्त. आणि इतकं वेगाने हे जहाज पळत असताना अशा पद्धतीचा अपघात झाला त्याचा आणि ते जहाज थांबवण्यात आलं आणि त्यामध्ये पाणी जे आहे ते येऊ लागलं, समुद्राचं पाणी सगळं जहाजामध्ये या ठिकाणी गेलं. मग या ठिकाणी जहाज जे आहे ते थांबवण्यात आलं. आता आतमध्ये जे काही लोक आहेत त्यांना काढणं, त्यांना सुरक्षित बाहेर काढणं आवश्यक आहे. तुम्हाला माहिती आहे या जहाजामध्ये जे आहे ते लाईफ बोट असतात, लाईफ बोट असतात. लाईफ बोट म्हणजे काय असतं किंवा ते बोटी असतात, लहान लहान बोटी असतात, ते माहिती आहे तुम्हाला. एक मोठं जहाज असतं, तुम्ही बघितलं असेल, आणि त्याच्या बाजूला लहान लहान बोटी बांधलेल्या असतात त्या जहाजाला, त्याला काय म्हणतो आपण, लाईफ बोट. म्हणजे काय समस्या जर झाली जहाजामध्ये तर त्या लाईफ बोटमध्ये लोकांना बसून तुम्हाला पाठवता येतं सुरक्षित ठिकाणी. मग अशाच पद्धतीचे जवळपास 20 लाईफ बोट जे आहेत ते ह्या जहाजामध्ये होते. किती लाईफ बोट होते? 20 लाईफ बोट होते. आणि एका लाईफ बोटमध्ये 60 ते 65 लोक बसू शकतील इतकी त्याची कॅपॅसिटी होती. म्हणजे एका लाईफ बोटमध्ये आपल्याला साधारणतः 60-65 लोकांना बसून त्यांना सुरक्षित ठिकाणी पाठवता येत होतं. पण त्या जॉन स्मिथने एका बोटीमध्ये केवळ 25 ते 30 किंवा 30 ते 35 लोकांनाच या ठिकाणी बसवलं आणि तो पाठवू लागला. ही त्याची सगळ्यात मोठी चूक मानली जाते. का लाईफ बोटमध्ये 60 माणसं एका वेळेस बसत असताना तुम्ही केवळ अशा संकटाच्या समयी केवळ 30 ते 35 लोक बसवले. हां ठीक आहे, 60 ते 65 कॅपॅसिटी आहे, 50-55 लोक बसवले असते तर चाललं असतं. पण त्यांनी फक्त 30 ते 35 लोकांना ह्या लाईफ बोट, एका लाईफ बोटमध्ये बसवून तो माणसांना पाठवू लागला. त्यामध्ये वेळ खूप गेला आणि वेळ गेला, वेळ आपला वेळ कधी थांबत नसतो. आणि ते जहाज जे आहे काही वेळानंतर हा जो काही मधला भाग आहे हा तुटला, म्हणजे जहाज असं होतं कम्प्लिटली हे तुटून खाली गेलं आणि अनेक लोक जे आहेत ते या ठिकाणी समुद्रामध्ये पडले. आता त्या ठिकाणी जहाजामधील लोकांकडे लाईफ जॅकेट पण होतं. लाईफ जॅकेट माहिती आहे की ते जॅकेट घातलं जातं, त्यामुळे आपण समुद्रामध्ये किंवा पाण्यात पडलो तर आपण बुडत नाही, त्याला काय म्हणतो आपण, लाईफ जॅकेट. हां, काय मासे येत नसतात. हे जे काही मोठमोठे मासे आहेत ना, ते समुद्राच्या वरच्या बाजूला कधी येत नसतात. समुद्राच्या वरच्या बाजूला फक्त डॉल्फिन किंवा वेल यासारखे फिश येतात, पण हे मोठमोठे जे मासे आहेत ते समुद्राच्या वरच्या बाजूला कधी येत नसतात, शक्यतो येत नसतात. त्यामुळे लाईफ जॅकेट घातलेले लोक जे ते वाचले असते. पण ह्या ठिकाणी जे काही तापमान होतं पाण्याचं ते -2 डिग्री सेल्सिअस, -2 डिग्री सेल्सिअस इतकं पाण्याचं तापमान होतं. म्हणजे इतकी थंडी जास्त होती. मायनस म्हणजे काय, थंडीमध्ये गेलं ना, झिरोपेक्षा कमी झालं म्हणून मायनसमध्ये जातं ते. आणि -2 डिग्री सेल्सिअस त्या ठिकाणी तापमान असल्यामुळे त्या ठिकाणचं पाणी जे आहे ते अतिशय थंड होतं आणि यामुळे जे काही लोक पाण्यामध्ये उडी घेतली होती त्यांचा देखील या ठिकाणी मृत्यू जो आहे ते देखील त्या ठिकाणी माणसं मेलेली आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीचे हे टायटॅनिक जहाज जे आहे ते आज देखील आपल्याला अटलांटिक ओशनमध्ये आपल्याला खाली दिसून येतं. कॅनडा जवळ आहे, कॅनडापासून हे जवळ आहे जहाज. अशा पद्धतीने हे जहाज आज देखील आपल्याला त्या समुद्रामध्ये आपल्याला दिसून येतं. आणि ह्यामध्ये काही जण म्हणतात की जॉन स्मिथची चूक आहे, त्याच्यामुळे हे जहाज बुडालं आहे. काही जणांचं म्हणणं आहे की हे जे काही जहाजाची बांधणी जी होती ही चुकीची होती, त्यामुळे ते जहाज बुडलेलं आहे. हे असे अनेक या ठिकाणी तथ्य जे आहेत ते मांडले जातात, अनेक सिद्धांत यासाठी मांडले जातात. पण ह्यामध्ये हजारो लोकांचा मृत्यू जो आहे तो ह्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. आणि अशा पद्धतीचं हे टायटॅनिक जहाज जे 20व्या शतकातील सगळ्यात महाकाय जहाज होतं, त्याचा पहिल्या पहिल्या प्रवासामध्येच अंत झाला. ह्याचा काय होतं, हे पहिलाच प्रवास होता. मग विचार म्हणजे पहिल्यांदाच चालू झालं होतं हे, पहिल्यांदाच हा UK कडून USA कडे निघालं होतं आणि त्यामध्ये त्याची अशा दुर्घटना झाल्यामुळे त्याचा अंत जो आहे किंवा हे जहाज जे आहे हे संपुष्टात आलेलं आपल्याला दिसून येतं. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपलं YouTube channel Pathak global study center याला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन दाबा. जय हिंद.